नाशिकचे भूमिपुत्र, महान क्रांतिकारक, स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक आणि तेजस्वी विचारवंत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी 26 फेब्रुवारी 1966 रोजी अखेरचा श्वास घेतला. हिंदुत्व या संकल्पनेचे प्रवर्तक असलेल्या सावरकरांनी आपल्या आयुष्याची 60 वर्षे देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केली. त्यांनी बालपणीच भगवती मातेच्या चरणी देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून "मारिता मारिता मरे तो झुंजेन" अशी शपथ घेतली होती. अखेर 1 फेब्रुवारी 1966 पासून अन्न, पाणी व औषधांचा त्याग करत 26 फेब्रुवारीला त्यांनी आत्मार्पण केले. या महान क्रांतिकारकाच्या पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने पाथर्डी फाटा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर पाथर्डी फाटा ते भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मस्थळापर्यंत पायी अभिवादन रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांनी "स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे" अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
जय श्रीराम. तुझे नाव सावरकर, सावरकर. देशभक्ती तुझे नाव सावरकर, सावरकर. भारत माता की जय. वंदे
मातरम. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.
या अभिवादन रॅलीद्वारे सावरकरांच्या विचारांचा जागर घडविण्यात आला आणि त्यांच्या बलिदानाचे स्मरण करून त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
शिवाजी महाराज स्मारकापासून भगूरपर्यंत आपल्या क्रांतीसूर्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जन्मस्थानी भगूर येथे पायी पदयात्रा करत इथे आलोय. तरी आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण पूर्ण नाशिकमधनं या ठिकाणी पायी दिंडी करत, पायी यात्रा करत इथे आले. यानिमित्त आता आपला 5 मिनिटं आपल्याला आपले ज्येष्ठ नेते सावजी साहेब आपल्याला 2 मिनिटं मार्गदर्शन करतील.
आपले श्रद्धेय स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या जन्मस्थळी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, प्रकट करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी विशेषतः नाशिकहून सालाबादप्रमाणे पदयात्रेनं भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेला आहात.
मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देईन की हे स्मारक व्हावं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या जुन्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हे स्मारक होण्यापूर्वी कर्मभूमी म्हणून अभिनव भारत मंदिर नाशिकचं ते जन्मभूमी सावरकर बघून इथपर्यंत आपण पदयात्रा त्यावेळेला मोठी काढलेली होती. आणि त्यावेळेपासून सातत्यानं गेली 25-30 वर्ष आपण दरवर्षी 26 फेब्रुवारीला सावरकर स्मृती
या रॅलीत भाजपचे युवा नेतृत्व सागर वैष्णव यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर शहरातील शेकडो कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तसेच भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, मंडळ अध्यक्ष अविनाश पाटील, सचिव अमित घुगे, युवा मोर्चा प्रदेश महामंत्री योगेश मैंद, शहराध्यक्ष सागर शेलार, सरचिटणीस प्रशांत वाघ, भाजपा कामगार आघाडीचे शहराध्यक्ष व्यंकटेश मोरे, गणेश ठाकूर, नाशिक पश्चिम विधानसभा प्रमुख प्रशांत बडगुजर, सामाजिक कार्यकर्ते व भाजपचे सक्रिय सदस्य सागर वैष्णव, महेश भांबरे, अनिता भांबरे, सतीश निकम, नंदू देसाई, सचिन मोरे, श्रीनिवासन माचा, महेश कुलकर्णी, सुभाष महाले, दीपक देव, विकास एखंडे, जितेंद्र चोरडिया, वरुण माळी, प्रतीक आडके, खैरनार नाना यांसह अनेक मान्यवर पदाधिकारी या अभिवादन सोहळ्यात सहभागी झाले होते.